नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते, माजी नगरसेवक, थोर समाजसेवक श्री दिनकर अण्णा पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्ताने दिनांक 23 ते 29 फेब्रुवारी 2024 भव्य शिवमहापुराण कथेचे आयोजन. विद्यावाचस्पती स्वामी डॉक्टर तुळशीदास महाराज गुट्टे यांच्या सुमधुर वाणीतून श्री छत्रपती शिवाजी महाराज मनपा प्राथमिक व माध्यमिक विद्यालय, कार्बन नाका, छत्रपती शिवाजी नगर, सातपूर, नाशिक येथे. नाशिक शहर परिसरासह पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घेण्याचे श्री दिनकर अण्णा पाटील यांचे आवाहन. दिनांक 23 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी 2024 सायंकाळी 7 ते 10 भव्य शिव महापुराण कथा.